Hello friends, Mamta Marathi story चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी नवीन असे उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. चंदनाचा सुगंध फुलाचा रंग. चंदनाचा सुगंध फुलाचा रंग, रावाच्या प्रेमात मी हरवले स्वतःचा रंग. 2. आकाशात शोभतो इंद्रधनुष्यांचा पट्टा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्यांचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. 3. आशीर्वादांची फुले वेचावीत वाकून. आशीर्वादांची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. 4. चाफा बोलेना चाफा चालेना. चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय काही पानच हालेना. 5. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचं नाव घेते पाटील घराण्याची सून. 6. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल, रावांचे नाव घेते मी आजपासून सर्वांचे ऐकेल. 7. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी जग सारे. 8. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळं आली माझ्या आयुष्याला साखरेची गोडी. 9. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडं द्या लक्ष. 10. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासोबत माझ्या नावाचे लागले लेबल. 11. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सगळेजण. मोगऱ्यांचा गजरा गुलाबांचा हार. मोगऱ्यांचा गजरा गुलाबांचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. 13. पावसाळ्यात झाड होतात हिरवीगार. पावसाळ्यात झाड होतात हिरवीगार, रावांच्या प्रेमात मी झाले आहे बेजार. 14. सागरात मासे आकाशात पक्षी. सागरात मासे आकाशात पक्षी, रावांच्या मनात असते फक्त मीच एकटी. 15. सूर्याची किरणे सकाळी उमलतात. सूर्याची किरणे सकाळी उमलतात, रावांच्या आठवणीने माझ्या डोळ्यातून अश्रू वाहतात. 16. कोकिळेचा मधुर स्वर ऐकून मन होते थक्क. कोकिळेचा मधुर स्वर ऐकून मन होते थक्क, रावांच्या बोलण्याने मी होत जाते चक्क.
17. वाण्याच्या दुकानात मिठाई असते मस्त. वाणांच्या दुकानात मिठाई असते मस्त. रावांच्या हसण्याने मी होत जाते मनाने प्रसन्न. 18. सोनेरी सूर्य करतो सकाळी प्रकाशमान. सोनेरी सूर्य करतो सकाळी प्रकाशमान. रावांच्या आगमनाने होतो मला आनंद अथांग. 19. आकाशात चमकणारे तारे दाखवतात मार्ग. आकाशात चमकणारे तारे दाखवतात मार्ग. रावांच्या मार्गदर्शनाने मी करेल संसाराची नवीन सुरुवात. 20. मंदिरात घंटा पूजेत वाजतो मंगल. मंदिरात घंटा पूजेत वाजतो मंगल. रावांच्या नावाने मी सगळं काम करीत जाते सरळ. 21. आकाशात चमकणारे तारे दाखवतात मार्ग. आकाशात चमकणारे तारे दाखवतात मार्ग. रावांच्या मार्गदर्शनाशिवाय मी करू शकत नाही कोणतेही कार्य. 22. सोन्याचा कंगन हातात शोभतो अफलातून. सोन्याचा कंगन हातात शोभतो अफलातून. रावांच्या आधाराने मी करेल यशस्वी भविष्याची निर्मिती.
मैत्रिणींनो, उखाणे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.